माझ्या सर्व बहिणीनो भावानो, आता इतके भाषणं झालेली आहेत की माझ्यासमोर बसलेल्या महिला म्हणत असतील, ते बघा त्यांनी टाळ्या वाजवल्या की या बोलणाऱ्यांना जरा मर्यादा येऊन दे. आपल्याकडे शिवी येतात, शिवी देतात, काय म्हसोबासारखा बसलास, नाहीतर त्याला मर्यादा येऊन दे. आणि तुम्ही काय गंमत केलीत बघा, त्या म्हसोबाच्या नावाने सप्ताह करतात आणि त्या म्हसोबाच्या सप्ताहात आम्हाला बोलवतायत की तुम्ही येऊन बोला, काय बोलायचं ते बोला. आता काय बोलावं? आता आंबोरेबाईंनी तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं सांगितलं, सगळं सांगितलं, अंधारे बस चुकलं माझं.
अंदाज.
आता वयाला काय करावं? आता त्या लगेच म्हणतील माझं नाव चुकलं जो चुकून द्या, पण बायकोचं नाव चुकवू नका. तर मला काय म्हणायचं आहे की हा जो उत्सव चाललेला आहे हा सांस्कृतिक उत्सव आहे. रोजचं आपलं भांडण चालतं. अरे संस्कृती कशाला म्हणावं? संस्कृती आपण काय होतो, आपल्या भाषेत बोलतो, काय पोरी आहे, काय तिला माहेर आणि काय रीत भात काय शिकवली का नाही, काय बोलण्याची काय तर आहे का नाही, काय कशी बोलती पोरी, लबा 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 बा बोलती. आता हे जे तुम्हाला मी ऐकवलं हे संस्कृतीचं लक्षण आहे. शिवी सुद्धा संस्कृतीची आहे. शिवी सुद्धा. मी प्लेट एवढ्यासाठी बदलली की खरं तुम्हाला जसा कंटाळा आला असेल तसं मला पण आला बरं का, खरं बोलतो. आम्ही तर नुसती बाडबाड काढणारी माणसासारखं बोलायचं. आता माझ्याकडे कागद काच पत्रावाल्या बाया आहेत, मला त्यांच्या भाषेत त्यांच्यासारखं बोलावं लागतं. अगदी शास्त्रीय बोलून तुम्ही ऐकलं का असं नाही, त्यांना चांगलं जागं करावं लागतं आणि बोलावं लागतं. तर मी पहिलं तुम्हाला विचारतोय, एक गाणं आपण म्हणायचं का? जास्त टाईम मी पण नाही बोलणार, पण एक गाणं म्हणणार का माझ्याबरोबर? जोरात बोला की जरा. मग आता ऐका. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. मनापासून बोला बरं का. देशात फार जोरात भांडण चाललंय म्हणून गाणं म्हणतोय. मला काय आवाज तुम्हाला कळवायचा म्हणून नव्हे, तुमच्या लक्षात यावं की हे बाबा आढाव गाण्याचं राजकारण काय करतोय. परत बोलतोय, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची अमुची वस्ती. नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे. मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमुचे भाग्य विधाते. संत वेगळा नाही आम्हा पंथ वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. कोटी कोटी हे बळकट बाहू, समतेचा रथ ओढून नेऊ. आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. बोला भारत माता की, जोरात भारत माता की, भारत माता की. माझ्या बहिणीनो, तुम्हाला सांगायचं आहे, आम्ही सारखे बोलतो आहोत. तुमच्याकडून प्रतिशब्द गाण्यातून आला, पण देशापुढे जे आता प्रश्न उभे आहेत, एक प्रश्न तुमच्यापर्यंत गेला पाहिजे. स्वातंत्र्य इंग्रजाला घालवलं, या देशाला आम्ही इंग्रजाला सांगितलं चले जाओ.
गेला ना इंग्रज? गेला. मग आम्ही काय ठरवलं? आम्ही ठरवलं की हा देश आम्हाला घडवायचा आहे. त्या देशाचं नाव काय मग? भारत. कसा घडवायचा? हिंदू धर्माच्या चालीने घडवायचा, मुसलमान धर्माच्या चालीने घडवायचा, पारशाच्या चालीने घडवायचा? बाबासाहेबांनी त्या बाई, आमच्या ह्या बाईंना मी बहिणीला सांगेन, बाबासाहेबांनी सांगितलं की ही घटना या देशातली बाई असू देत, पुरुष असू देत, कोणत्या जातीचा असू देत, आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला, जोरात बोला, आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला, जोरात बोला, आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला. मग आता का डखळल्यागत होत आहे? आता का डखळल्यागत होत आहे? असं कवडलं जात आहे. मुसलमानाचं करायचं का हिंदूचं करायचं का कोणाचं काय करायचं? बाबासाहेबांनी शाप सांगितलं होतं, पुढची वाट मागची वाट चुकली असेल तर त्याच वाटेने जाण्यात काय अर्थ नाही, नवी वाट शोधावी लागते. आणि बाबासाहेबांनी जी वाट आम्हाला दिली ती परंतु चालत आलेली वाट आहे. मला तुम्हाला सांगायचंय, ती म्हणाल ते माझी हा देश भारतच असेल, भारत. आणि तो कसा चालेल? त्यांनी घटना दिली आणि त्या घटनेप्रमाणे सांगितलं, या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, विज्ञाननिष्ठा, लोकशाही, समाजवाद, स्त्री आणि पुरुष. बाईला सांगितलं, त्या मॅडमना मी सांगेन, बाईला काय सांगितलं? अगं सकाळी तू पोरांना काय देतेस? पोरीला शिळी भाकर आणि पोराला दूध देतेस. विषमता इथूनच सुरू होते. पोरगीन पोरगा सारखा म्हणायचं, नुसतं सारखं पोरीला म्हणायचं, तू परक्याच्या घरी जाणार आहेस, नीट वाग, नीट वाग म्हणायचं. नाही तर तिकडे रोज माझ्या आबरूचा पंचनामा होईल, आईने तुला निवडायला शिकवलं का नाही, तुला अमके केलं का नाही, सारखा पंचनामा होईल. आणि पोराला, अरे तुला काय कमी आहे, जाऊन दे की ते शिक्षणाला आग लावून दे, टकोर कशाला खराब करतो, आपलं पेटलं तर जळायचं नाही, काय तू करतोस? तिथून सुरुवात होते, चुलीपासून सुरुवात आहे, डावं उजवं. बाबासाहेबांनी सांगितलं की हे मिटवलं पाहिजे. या देशातला प्रत्येक नागरिक, स्त्री असू देत पुरुष असू देत, जगायची संधी समान, न्याय समान. तेव्हा मी पण जास्त बोलत नाही. या बचत गटांना मला सांगायचं आहे, तुम्ही काम चांगलं करता. हजारोच्या संख्येने गट आहे. माझ्याकडे कागदपत्राच्या महिला आहेत, तुम्हाला सांगतो, कागदपत्राच्या महिला आहेत, मोलकरणी आहेत.
मी त्यांना सांगतो, मनामध्ये सारखं सारखंच भुकू नका. आपण बाई माणूस, आपण बाई माणूस. दुसरी जर बोलावे की कायला बाला बोलती, बाई माणूस एका कोण आहे? आणि पुरुषांनी अरे काय घुमे आहेस, म्हसोबासारखा बसलास. आणि त्या म्हसोबाचा तुम्ही आता सप्ताह पाहता, आता काय करा? त्या म्हसोबाच्या नावाने तुम्ही विश्वस्त निधी चालवताय, हरकत नाही, काय असेल तर माझं काय म्हणणं दुसरं नाही. पण तुम्हाला या वयात एवढंच माहिती सांगतो, स्वातंत्र्याचं पाहिलं, गोव्याचं पाहिलं, संयुक्त महाराष्ट्राचं पाहिलं, सगळी राज्य पाहिली, राजवटी पाहत आलो. आता नवी राजवट जरा तुम्हाला काळजी करण्याजोगी परिस्थिती आहे. त्या वाटेवर फार भांडण चाललंय, आता कुठं जायचं? आणि त्या भांडणात तुम्हाला घरी गपचूप बसून नाही चालणार. चार भिंतीच्या त्यासारख्याला आपण बाय माणूस नाही. तुमच्या वाट्याला जे येणारे न्याय त्याची सुद्धा जी चर्चा ज्या दिल्लीमध्ये होते, ज्या मुंबईमध्ये होते, जे सरकार चालतात. माझ्या बहिणींनो, कठीण प्रसंग आलेला आहे, तुम्ही सर्वांनी विचार केला पाहिजे. पण मी तुम्हाला आवाहन का करतो, हे कुणाची नावं मोठी मोठी घेतील, कुणाच्या नावाच्या एखाद्याच्या नावाने मोठ्या नावाने काही देश नाही चालत. देशचा लोकशाही देश चालतो तुमच्या माझ्या साधारण कष्टकऱ्यांच्या माणसाच्या डोक्यातल्या अकलेने एकजुटीने चालतो, अकलेच्या एकजुटीने चालतो. आपली संस्था कशी चालते, तुमची संस्था कशी चालते, एकजुटीने चालते ना. तसाच हा देश सुद्धा भारतीय म्हणून जायचं का नाही? मला तुम्हाला सांगायचं आहे, भारतीय म्हणून जायचं ना. आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला अभिमान आहे ना. बोला ना जरा, आवाज आला पाहिजे, एकतर्फी नको. आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. काय जास्त बोलायचे, खूप बोललो. तुम्ही ऐकल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. बस, जिंदाबाद, जिंदाबाद. जोरात बोला, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की
जय.